जयंती उत्सवाच्या निमित्ताने जबरदस्तीने पावती करून पैसे देण्यासंबंधी धमकी दिल्याप्रकरणी या घटनेसंबंधी व्यापारी असोसिएशन यांनी तक्रार दिल्याने राम अशोक जाधव, नागेश प्रकाश इंगळे उर्फ एन भाई यांच्या विरुद्ध सदर बाजार पोलीस ठाण्यात भारतीय दंडविधान कलम तीनशे पंच्याऐंशी चौतीस प्रमाणे शुक्रवारी बारा एप्रिल रोजी खंडणीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. जयंती उत्सवाच्या अनुषंगाने सत्तर फूट रोडवरील समर्थ ज्वेलर्सचे मालक अमीन शेख हे दुकानात असताना छत्रपती शाहू महाराज मागासवर्गीय बहुउद्देशीय संस्था हुडको नंबर तीन कुमठा नाका सोलापूरचे पदाधिकारी राम जाधव सोबत इतर दोन लोक हे त्यांच्या दुकानात गेले. त्यांनी मी एन भाईचे वतीने वर्गणीची पावती देण्याकरता आलो आहे असे म्हणून दोन हजार रुपयांची पावती त्यांच्याकडे दिली. त्यावेळी दुकान मालक यांनी आम्ही सर्व व्यापाऱ्यांनी आमचे असोसिएशनकडे वर्गणी जमा केलेली आहे, तुम्ही त्यांच्याकडून वर्गणी घ्या किंवा त्यांच्याशी फोनवर बोला असे म्हटले असता राम जाधव याने मी कोणाशी फोनवर बोलणार नाही, तुम्हाला जयंतीची वर्गणी द्यावीच लागेल, तुमच्या अध्यक्षाला एन भाईकडे पाठवून द्या, ही पावती तुम्हाला घ्यावीच लागेल असे म्हणून सदर पावती मालक अमीन शेख यांना देऊन निघून गेला. दरम्यान नागेश प्रकाश इंगळे उर्फ एन भाई हा सराईत गुन्हेगार असून त्याच्याविरुद्ध यापूर्वीच गंभीर स्वरूपाचे चार गुन्हे दाखल आहेत. त्यास पोलीस आयुक्त यांनी सन दोन हजार एकोणीस साली एक वर्षाकरता स्थानबद्ध केले होते. दोन हजार एकवीस मध्ये त्यास एक वर्षाकरता सोलापूर शहर हद्दीतून तडीपार देखील करण्यात आले आहे. असे गुंड मंडळात सामील करून त्यांच्याकरवी जयंती उत्सव वर्गणी जबरदस्तीने खंडणीच्या स्वरूपात घेत असल्याचे प्रकार दिसून येत आहेत. या प्रकारचे वारंवार होणाऱ्या घटनांवर प्रतिबंध होण्याकामी सर्व मंडळांना जयंती उत्सवाच्या किंवा आगामी कोणत्याही उत्सवाच्या अनुषंगाने जनतेकडून अशा प्रकारे वर्गणी वसुली न करण्याबाबत पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी आवाहन केले असून सर्व मंडळाकडे व मंडळाच्या पदाधिकाऱ्यांच्या हालचालींवर पोलीस प्रशासन बारकाईने लक्ष ठेवत आहे. अशा प्रकारे जबरदस्तीने धमकावून वर्गणी मागितल्यास पोलीस प्रशासनाकडून त्वरित कारवाई करण्यात येईल. तरी जनतेने तातडीने पोलीस प्रशासनाची मदत घ्यावी असे आवाहन पोलीस प्रशासनाकडून करण्यात आले आहे.